सरदार पटेल प्राथमिक शाळेत मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे अध्यक्षस्थानी होत्या. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कविवर्य वि. वा. शिरवाडकर तथा कुसुमाग्रज आणि लीळाचरित्रचे पूजन मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कविवर्य कुसुमाग्रज यांच्या निवडक 65 कवितांचे संकलन करण्यात आले. त्यानिमित्त मराठीचे शिलेदार या हस्तलिखिताचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे आणि हस्तलिखिताच्या प्रकाशक मंडळासह सर्व सहकारी शिक्षक व विद्यार्थ्यांनी या हस्तलिखितात सक्रिय सहभाग नोंदवला. प्रशांत पाटील यांनी मराठीचे तसेच कुसुमाग्रज यांच्या जीवनचरित्राविषयी माहिती दिली. मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी भाषा कशी शुद्ध बोलावी, लिहावी या संदर्भात मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. श्रीकृष्ण पाटील यांनी सूत्रसंचालन केले. राहुल पटेल यांनी आभार मानले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले.
सह्याद्रीच्या कणाकणातून,
बेधुंद बावऱ्या मना मनातून,
झर झर झरत्या झऱ्या झऱ्यातून,
भिर भिर भिरत्या वाऱ्या वाऱ्यातून,
ओ शुभ्र साजऱ्या नभा नभातून, अथांग सागराच्या लहरी लहरीतून. आवाज एक घुमतो, आवाज एक घुमतो. वंदे मराठी, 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 वंदे मराठी.
माय मराठी तुझ्यासाठी प्राण हे माझे अर्पण अर्पण. तुझ्या गंधाने दरवळून जाई प्रत्येक जणाचे जीवन जीवन.
वसंतातल्या हिरवळ दाटीतून,
नांगरलेल्या काळ्या मातीतून,
अंकुरलेल्या बीजा बीजातून, कडकडणाऱ्या विजा विजातून. आवाज एक घुमतो, आवाज एक घुमतो. वंदे मराठी, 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 वंदे मराठी.
ज्या भूमीचा धर्म मराठी, त्या भूमीला वंदन वंदन. तुझ्या स्पर्शाने भरून जाई प्रत्येक घराचे अंगण अंगण.
गर्द झाडीच्या शीतल छायेतून, हर एका आईच्या निर्मळ मायेतून, सळसळणाऱ्या वेली वेलीतून, खळखळणाऱ्या नदी नदीतून.
आवाज एक घुमतो, आवाज एक घुमतो. वंदे मराठी, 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 वंदे मराठी. वंदे मराठी, वंदे मराठी, वंदे मराठी, वंदे मराठी.